मैत्रिणींनो, पिरियड्सच्या काळात आपल्याला मूड स्विंग्स होणं, मळमळ, डोकेदुखी, पाठदुखी तसंच कंबरदुखी यांसारख्या अनेक प्रॉब्लेम्सला फेस करावं लागतं. याशिवाय आपल्यापैकी अनेक जणींना क्रॅम्प्स सुद्धा येतात. त्यामुळे या प्रॉब्लेमपासून आराम मिळवण्यासाठी आपण अनेक वेळेस औषध गोळ्यांचा वापर करतो. मात्र अनेक ठिकाणी तर पिरियड्समध्ये होणाऱ्या वेदनांपासून सुटका मिळवण्यासाठी कुठल्याही औषधांचा किंवा टॅबलेटचा वापर करू नये असं सांगितलं जातं. मात्र याचा अर्थ असा होत नाही की आपण या वेदना सहनच केल्या पाहिजेत. आता त्यासाठी कोणत्याही औषध उपचारांविना सुद्धा तुम्ही पिरियड्सच्या दरम्यान होणाऱ्या वेदनांपासून सुटका कशी मिळवू शकता आणि तुमचा डेली रुटीनवरचा फोकस कसा ढळू न देता तुम्ही तुमचं काम करू शकता याबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. तर पिरियड्सच्या वेदनांपासून सुटका मिळवण्याचा सगळ्यात पहिला उपाय म्हणजे पौष्टिक अन्नाचं सेवन करणं. पिरियड्समध्ये पोटदुखी हा एक कॉमन प्रॉब्लेम आहे. त्यासाठी तुम्ही पौष्टिक अन्न घेणं हे खूप गरजेचे आहे, जेणेकरून हे अन्न तुमच्या शरीरातील स्नायू आणि मज्जातंतूंना आराम देण्यास मदत करू शकतं, ज्यामुळे तुम्हाला या पोटदुखीचा त्रास कमी होतो. तर अनेक वेळेस डॉक्टर्स सुद्धा सांगतात की पिरियड्समध्ये हीट घेतल्याने जिथं तुम्हाला क्रॅम्प्स येत आहेत तिथं तुम्हाला आराम मिळेल. यासाठी तुम्ही गरम पाण्याच्या बाटल्या किंवा हीटिंग पॅडचा उपयोग करू शकता. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मासिक पाळी दरम्यान गरम पाण्याने आंघोळ करणं हे सुद्धा खूप फायदेशीर ठरतं. तर या सगळ्या गोष्टींमुळे शरीरातील निर्माण होणारी उष्णता ही स्नायू आणि नसांना आराम देण्यास मदत करते. तर गरम पाण्याची पिशवी ही ओटी पोटावर ठेवल्याने गर्भाशयाच्या स्नायूंना आराम मिळतो आणि रक्तप्रवाह सुधारित होऊन तिथं वेदना कमी होतात. याशिवाय तुम्ही तुम्हाला ज्या भागात जास्त वेदनांचा त्रास होतोय, जसं की पोटदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, याशिवाय ओटीपोट सुद्धा, या भागांमध्ये तुम्ही एखादी मसाज क्रीम लावणं किंवा तेलाचे काही थेंब घेऊन पाच ते दहा मिनिट हलक्या हाताने मसाज केला तर तुम्हाला आराम मिळण्यास मदत होते. कारण मसाज केल्याने या भागांमधला रक्तप्रवाह सुधारतो, ज्यामुळे स्नायूंमधील ताण हळूहळू कमी होऊन आपल्या वेदनाही कमी होतात. आता तुम्ही जर चहाप्रेमी असाल तरीही तुम्ही पिरियड्समध्ये चहा आणि कॉफीचं सेवन हे कटाक्षानं टाळलंच पाहिजे, कारण चहा आणि कॉफीमध्ये आढळणारं कॅफिन हे आपल्या शरीराला केवळ हायड्रेटच करत नाही तर ते हायपर सुद्धा बनवतं, ज्यामुळे आपल्या वेदना जास्त वाढू शकतात. या उलट तुम्ही हर्बल टीचं सेवन करू शकता. हर्बल टीमध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात, जे आपल्या शरीराला आतून आराम देऊन पिरियड्समध्ये येणाऱ्या क्रॅम्प्सपासून आपली सुटका करू शकतात. याशिवाय सफरचंद दालचिनी चहा, बडीशेप आणि जिरे चहा हे सुद्धा प्रभावी उपाय आहेत. याशिवाय मासिक पाळी दरम्यान मेथीच्या दाण्यांचं सेवन हे आपल्या शरीरासाठी फायदेशीर ठरू शकतं, कारण मेथी दाण्यांमध्ये असलेले अँटी ॲनाल्जेसिक गुणधर्म हे आपल्या पिरियड्सच्या वेदना कमी करण्यासाठी फायदेशीर आहेत. मेथी दाण्यांमध्ये असणारे घटक हे पिरियड्सच्या दरम्यान होणारं अपचन आणि मूड स्विंग्स यावर सुद्धा प्रभावी ठरू शकतात.
तर पिरियड्सच्या वेदनांपासून तुम्हाला जर का त्वरित आराम हवा असेल तर तुम्ही एका पॅनमध्ये चार कप पाणी उकळा आणि त्यामध्ये एक चम्मच मेथीचे दाणे टाकून ते शिजवा आणि त्यानंतर थोड्या थोड्या वेळाने हे पाणी जर का तुम्ही प्यायलात तर तुम्हाला पिरियड्समध्ये होणाऱ्या क्रॅम्प्सपासून नक्कीच आराम मिळेल. याशिवाय पिरियड्समध्ये तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार योग्य ते व्यायामाचे प्रकार केल्यानेही तुम्हाला आराम मिळू शकतो. मात्र एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा की या काळात तुम्ही वजनदार प्रशिक्षण किंवा कठोर वर्क करू नये. तर पिरियड्स दरम्यान तुम्ही बालासन, मार्गरी आसन, बद्ध कोणासन तसंच विपरीताकरणी आसन या प्रकारची योगासनं करू शकता. मात्र यासाठी तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागेल. आता मी जसं वारंवार तुम्हाला सांगत आले, मी तुम्हाला या अगोदरही सांगितले की पिरियड्स दरम्यान भरपूर पाणी प्यायल्याने आपल्याला खूप मदत होते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही पिरियड्समध्ये जास्त पाणी प्या, जेणेकरून तुमचं शरीर हे हायड्रेटेड राहण्यास मदत होईल आणि पिरियड्समध्ये होणाऱ्या वेदनांपासून तुम्हाला आराम मिळेल. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच विषयांबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सगळ्याच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका.